अचानक भयानक सगळं नियोजन झालेलं आहे. आता आम्ही निघालो एका ठिकाणी. तर रुद्र बघा कसला टाकाटक आवरला एकदम.
तर आता आपण पोहोचलोय.
तर सुप्रभात, गुड मॉर्निंग. Prashant aute vlogs तुमचं सरसे स्वागत आहे. आजच्या दिवसाची सुरुवात आपण महाराजांची पूजा आणि महाराजांच्या आरतीपासून करूयात. तर आरती उरकून घेऊ, त्याच्यानंतर मग भेटूयात. चला, आता आरती वगैरे आणि पूजा वगैरे उरकून झालेली आहे. तर चला मस्तपैकी चहा नाश्ता करूया. सेल्फी सुस्तावली आहे तिला, सकाळी मोकळी सोडली होती तर खेळून दमली म्हणून पडली आपली. नाश्ता वगैरे झाला, आईने मला दिला परतलेला भात नाश्त्याला. आणि मग आता गरमागरम चहा आणि हे थोडं एडिटिंगचा लोड आहे आणि काय काय आज नियोजन आहे बघू कामाचं. चल, सध्या काय थंडी काय कमी व्हायचं नावच घेत नाही, खूप थंडी वाजते. काय अक्षरशः घरात पण फरशी एवढी गार आहे ना, काय विचारायला नको. तू काय बघती? तुला वाजती का थंडी? हो नाही म्हण काहीतरी. वाजती तुला थंडी? वाजती का? ओके, काय बघती? रागाने बघू नको शाने. हा. तर आज सोमवारी, चला म्हटलं मठाच्या इथं जाऊन जरा गजरे आणि चाफा घेऊन येऊया फुलं. आणि आपण मठाच्या इथं पोहोचणार आहे. आता शक्यतो रॉंग साईडने यायचं टाळतोच, प्रयत्न करतो की तिकडनं रॉंग साईडने यायलाच नको, जवळ आहे. चल जाऊयात आपण मठाजवळ आणि दर्शन घेऊ महाराजांचा, गजरे पण घेऊ. आणि सोमवार म्हणलं की मठामध्ये खूपच गर्दी असते, खूपच म्हणजे फुल ऑन ट्रॅफिक जाम असतं. कधी या तुम्ही, संध्याकाळी 9 झाला पण या ट्रॅफिक असतं सोमवार म्हणजे. भरपूर अशी गर्दी आज मठामध्ये, पाहू शकता तुम्ही. तुफान गर्दी आहे. तो सोमवार तर म्हटलं चला महाराजांचं दर्शन घेऊ. आता विश्रामधाम मठामध्ये चाललो आहे मी, कारण समाधी मठात तर खूप गर्दी असेल आणि आता झालं आहे आरतीचा टायमिंग. म्हटलं विश्रामधाम मठातच जाऊन दर्शन घेऊ. चलो जाऊन येऊ. घर असल्यासारखंच वाटतं आणि महाराजांचं दर्शन प्रत्येक भक्तावर असतं. तर आरतीच्या आधीच मी इथं पोचलो, महाराजांचं दर्शन घेतलं. पांढऱ्या आणि निळ्या कलरचा आज पोशाख होता. महाराज खूपच छान दिसत आहेत आज. आणि आता मठामधनं दर्शन घेऊन निघालो आपण घरी. आता घरी सोमवार गुरुवार आपला प्रयत्न असतो की आरती करावी. तर आज सोमवार तर करून घेतो आरती. आता वनिता यायला उशीर होईल, तर मी आता आरती करणार आहे मेन रुद्र. तर चलो जाऊयात घरी आता. अचानक भयानक सगळं नियोजन झालेलं आहे. आता आम्ही निघालो एका ठिकाणी. तर रुद्र बघा कसला टाकाटक आवरला एकदम, चॉकलेटच दिसतोय माझा हिरो आणि माझ्यासारखं चॉकलेट एकदम. हां, आणि मॅडम बघा आपले. चला तर आवरू आणि निघू. आता कुठं चाललोय तर तुम्हाला दाखवतो नंतर पोचल्यावर.
तर आता आपण पोचलोय सांग तर आता आपण पोहोचलोय धुरंधर पिक्चर बघायला. तर चला आता पिक्चर बघायला. बऱ्याच दिवसापासून आम्हाला या मूवीला यायचं होतं. पप्पांना शूट असल्यामुळे आम्हाला यायला जमलं नाही, म्हणून आम्ही आता आलो आहे धुरंधर.
धुरंधर मूवीला. तर रुद्र आता खूप खुश आहे. पिक्चरची स्टोरी खूपच भारी आहे. पिक्चरमधनं एक शिकायला भेटलं, योग्य वेळ आल्यानंतरच योग्य गोष्टी करायच्या. पुरावे सगळे जवळ ठेवायचे, फक्त योग्य वेळ आली की त्याचा वापर करायचा, जसं त्या सिक्युरिटी एजन्सीनी केला. मोदी साहेबांची सत्ता जशी आली तसं सगळ्या या गोष्टींचा खुलासा झाला, किती खोट्या नोटा आहेत त्या.
चांगलं होतं.
चांगलं वाटतं ना? रुद्राला स्टोरी आवडली खूप, मलाही आवडली. चला मग आता निघूयात घरी. मग आता आम्ही पिक्चर बघून आलो घरी. खूप छान असा पिक्चर होता, रुद्राला तर खूप आवडला. आणि छान तर मानलं पाहिजे जे रिअल कॅरेक्टर तिथं गेलं होतं पाकिस्तानमध्ये, सल्यूट आहे त्यांना. चला जाऊयात आता घरी. गुड नाईट, शुभरात्री. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Good night.